नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीनवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे अपघातासंदर्भातली. चालकाचे नियंत्रण सुटल्याने फॉर्च्युनर गाडी पलटली. साई भक्तांवर काळाचा घाला, तीन ठार, चार जखमी. सुरतवरून शिर्डीकडे साईबाबाच्या दर्शनाला येत असताना नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यात एरंडगाव येथे शिवारामध्ये चालकाचे फॉर्च्युनर गाडीवर नियंत्रण सुटले. दरम्यान गाडीने दोन तीन पलट्या मारल्याने गाडीतील दोन जण ठार तर पाच जण जखमी झाले असून पाच जखमींवर नाशिक येथे उपचाराला नेत असताना त्यातील एक जण रस्त्यातच मृत्यू पावला, तर बाकीच्या चौघांना नाशिक येथील रुग्णालयात उपचार सुरू असून अधिक तपास पोलीस करीत आहे. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.